आपल्या सर्वांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे, उद्धव ठाकरेंचा हा संदेश आहे. आपल्याला भविष्याचा विचार करायचा आहे. तुम्ही कोणीही या संदर्भात वेगळी भूमिका मांडायची नाही. चार भिंतीमध्ये आपण बोलू शकतो, पण हा नवीन प्रवाह सुरू होत आहे, तो प्रवाह गढूळ करण्याचं काम आमच्याकडून आम्ही कदापि करणार नाही, असे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले. आणि यावर त्यांना पत्रकाराने पुन्हा क्रॉस चेक करून प्रश्न देखील विचारला की दुसऱ्या फळीतील नेते यावर प्रतिक्रिया देत आहेत, पण संजय राऊतांनी म्हटलं नाही, आमच्या फळीतील नेत्यांनी यावर काहीच वक्तव्य केलेली नाहीये, तुम्ही मला दाखवा असं कोणी वक्तव्य केलंय ज्यात उद्धव ठाकरेंच्या भूमिकेविरोधात जाऊन कोणी प्रतिक्रिया दिली आहे. म्हणजे एकूणच उद्धव ठाकरेंनी आता युतीसाठी मागे हटायचं नाहीये अशी भूमिका घेतल्याचं हे स्पष्ट संकेत संजय राऊतांनी दिले असल्याची आता चर्चा आहे. बरं, आता सेना मनसे युती होणारच हे संकेत या एका वाक्यामुळे मिळतंय का? तर नाही, यामागे आजचा सामनाचा अग्रलेख देखील महत्वाची भूमिका बजावतोय. नक्की या अग्रलेखामध्ये काय लिहिलंय? आता शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होणार हे कशावरून सांगता येत आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर आज सामनाच्या अग्रलेखात महाराष्ट्राला आणखी काय हवंय असा प्रश्न विचारत एक अग्रलेख छापण्यात आलाय. आता या अग्रलेखातून भाजपचे राजकारण हे वापरा आणि फेका या वृत्तीचे असल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेने म्हटलंय. याच लेखात मोदी, शहा, फडणवीस हे देशाचे नाहीत तर महाराष्ट्र राज्याचे तरी कसे होतील असा प्रश्न संपादक संजय राऊत यांनी विचारला आणि राजकारणात विष पेरण्याचेच काम त्यांनी केलंय हे सामना छापत त्यांनी शिवसेनेची भूमिका मांडली. त्यांनी पुढे असंही म्हटलं की महाराष्ट्रात कृष्णा कोयनेचा प्रवाह शुद्ध व्हावा व त्या शुद्ध प्रवाहात सगळ्यांनी उतरावे ही महायुतीची भूमिका नाहीये. या उलट प्रयागराजच्या गढूळ अशुद्ध प्रवाहात त्यांनी सगळ्यांना उतरवलंय आणि धर्माचा धंदा केलाय. सामनाच्या अग्रलेखातून मराठी जनतेने या सर्वाचा बोध घ्यावा व प्रत्येक पाऊल जपून टाकावे असे आवाहन केलंय. याशिवाय हा विचित्र आणि विषारी कालखंड सध्या सुरू असल्याचं म्हणत या विषातून अमृत निघाले तर ते महाराष्ट्राला हवेच आहे असे पॉझिटिव्ह संकेत राऊतांनी त्यांच्याकडून किंबहुना शिवसेनेकडून दिले.
त्यातीलच एक महत्त्वाचा संकेत म्हणजे संजय राऊतांनी क्लिअर केलंय की महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी उद्धव ठाकरेंनी दमदारपणे एक पाऊल पुढे टाकलंय. याशिवाय काही किरकोळ वाद असेलच तर तो बाजूला ठेवून उद्धव ठाकरे महाराष्ट्र हितासाठी एकत्र काम करायला तयार आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंचं युतीबाबत केलेलं वक्तव्य पुन्हा सामनात छापलं आणि या वक्तव्याला त्यांनी दुजोरा दिला. आता दुजोरा का, तर हा लेख 2 दिवसानंतर आलाय. जर कोणतं वक्तव्य हे भावनेच्या भरात किंवा तडकाफडकी झालं असतं तर त्याचे पडसाद 2 दिवसांनी काही वेगळे उमटले असते. शब्द फिरण्याची शक्यता देखील होती, कार्यकर्त्यांनी विरोध केला असता, पण तसं काही न होता raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असे आवाहन करत त्या बाबतीत त्यांनी मुखपत्रात ते छापून देखील आणलं. आता ज्याप्रमाणे शिवसेनेची प्रतिक्रिया या युतीबाबत येत आहे त्यानुसार हे निश्चित आहे की उद्धव ठाकरे आता मागे वळून पाहणार नाहीयेत. बरं, हे मागे वळून पाहणार नाही वालं वक्तव्य जे आहे ते आज संजय राऊतांनी स्वतः देखील त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेत केलंय. आता त्यांची बोलण्याची पद्धत थोडी वेगळी होती, ती आपण त्यांच्या तोंडातूनच ऐकूया.
उत्तम राजकारण हे भूतकाळात न डोकावण्याचं असतं. अशा वेळेला जेव्हा आम्ही हातमिळवणी करतो राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी, तेव्हा मागे कशा करता, मागे कशाला खाजवत बसायचे, पुढे बघा ना. आम्ही त्या विचाराचे आहोत आणि माननीय uddhav thackeray Shiv Sena पक्षप्रमुख हे सुद्धा भविष्याचा विचार करणारे आहेत, भूतकाळाचा नाही. आम्हाला महाराष्ट्राचे भविष्य घडवायचं आहे, आम्हाला मराठी माणसाचे भविष्य उज्ज्वल करायचं आहे, हे ठरलंय ना दोन नेत्यांमध्ये. मग उद्धवजींनी खाली संदेश दिले, आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे, आपल्याला भविष्याचा विचार करायचा आहे, त्याच्यामुळे कोणीही या संदर्भात वेगळी भूमिका मांडायची नाही.
बरं, आता अजून एक संकेत म्हणजे मराठी माणसाचा स्वाभिमान व महाराष्ट्राच्या कल्याणापुढे सगळे मतभेद शून्य असल्याचं सांगत राज ठाकरेंकडे फक्त एक अट वजा अपेक्षा ठाकरेंच्या शिवसेनेने ठेवली आहे आणि ती अपेक्षा म्हणजे राज यांनी महाराष्ट्राच्या शत्रूंच्या पंक्तीला यापुढे बसू नये व महाराष्ट्र द्रोह्यांना घराच्या उंबरठ्या बाहेरच ठेवावे आणि याला अट किंवा शर्त मानू नये. कारण यात राऊतांचं म्हणणं आहे की त्यांनी महाराष्ट्राला आणि शिवसेनेला वेदना दिल्यात. संपूर्ण लेख जर आपण पाहिला तर raj thackeray यांना संबोधताना त्यांनी अमित शहा, मोदी, फडणवीस, एकनाथ शिंदे अशा सत्ताधारी पक्षातील नेत्यांची नाव घेत हे आपले शत्रू आहेत आणि त्यांच्यासोबत पंक्तीला बसून महाराष्ट्र हिताची बात करता येणार नाही हे स्पष्ट केलंय. म्हणजेच त्यांनी या युतीत कोण शत्रू असेल हे सांगत मराठी माणसाने एकत्र यायलाच हवं असं अग्रलेखात छापून आणलंय. यावर अधिक बोलताना त्यांनी raj thackeray यांना या एकजुटीचे महत्त्व पटले असून उद्धव ठाकरेंनी देखील मनमोकळेपणाने प्रतिसाद दिलाय असं एकंदरीत वक्तव्य केलं आणि असं सांगितलंय.
संजय राऊतांनी या युतीच्या नावानेच अनेकांच्या पोटात भीतीचा गोळा येऊन ते चिडचिडापणा करू लागलेत अशी नाव न घेता एकनाथ शिंदेंवर टीका देखील केली आहे. कारण शनिवारी TV9च्या एका पत्रकाराने एकनाथ शिंदेना युतीबाबत विचारलं असता त्याला त्यांनी धक्का मारून कामाचा बोलणं हे काय विचारतो अशी रागात शिंदेंनी त्या पत्रकाराला प्रतिक्रिया दिली. याशिवाय आता या युतीच्या चर्चेला मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील कोणत्याही नेत्याने यावर बोलू नका किंवा प्रतिक्रिया देऊ नका असे आदेश raj thackeray यांनी मनसेला आणि ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे या दोघांना देखील त्यांची युती ही फिसकटवायची नाहीये आणि म्हणजे हे जे संकेत आहेत ते फिसकटवायचे नाहीयेत आणि यावर सकारात्मक राहायचं हे स्पष्ट केलंय. संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.